सर्वात पहिल्यांदा आपल्याला ताक घ्यायचा आहे. ताकामध्ये 1 चमचा बेसन पीठ आणि थोडंसं मीठ, कोथिंबीर घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं रवीने. थोडंसं साखर पण टाकायची, आंबटपणा थोडा कमी होतो त्याचा. नंतर आपल्याला एका खलबत्त्यामध्ये एक 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं, कोथिंबीर टाकायचं आणि ते चेचून घ्यायचं. मीठ जरा टाकून घेऊया. आता इथे बघा माझ्याकडे हिरव्या मिरच्या नाही आहेत, त्यामुळे मी थोड्या सुकलेल्या आहेत लाल मिरच्या, त्या घेतल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या वापरू शकता आणि या पण मिरच्यांचं कढी चांगली होते. तिखट मिरची घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेऊया. त्यानंतर मोहरी, मोहरी तडतडली की नंतर जिरे घ्यायचं आहे आपल्याला. जिरे टाकूया. नंतर अर्धा चमचा हिंग, कढीपत्ता थोडासा, नंतर आपण खलबत्त्यामध्ये जे वाटण करून घेतले ते टाकायचं आणि हे सगळं एकदम मिक्स करून घेऊया एकदा. हे चांगलं भाजून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला 1 चमचा हळद घालूया. परत चांगलं मिक्स करून घेऊया. नंतर ताक ओतायचं. पाणी ॲडजस्ट करून घेऊया, कमी जास्त आपल्याला कढी कशी हवी तशी पाणी घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं हे. परत मिक्स करून घेऊया. कढी फुटू नये म्हणून सारखं याला हलवत राहायचं असं.
हे बघा, 10 मिनिटांत भरपूर हलवून घेतल्यानंतर मग आपली कढी तयार होते. ही बघा, आपली कढी तयार आहे. गरम गरम पिऊ शकताय किंवा गरम भाताबरोबर पण छान लागते ही कढी. एकदा नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा कमेंट पण करा, कढी कशी वाटली ते सांगा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी खरोखर सबस्क्राईब करा नक्कीच. तुम्हाला पुढे अजून भरपूर रेसिपी चांगल्या शिकायला मिळतील. बघा किती छान झाल्या कढी. ट्राय करून बघूया. एकच नंबर. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.